तर जय शिवराय मित्रांनो, मी रोज 2000 रुपये धंदा करतो, रोज डेली. हा. तर महिन्यातले मी 25 दिवस काम करतो मित्रांनो, कारण की 4-5 सुट्ट्या इझी होतात, कारण की रोज रोज डेली गाडी चालू शकत नाही माणूस, त्याच्यामुळे अधूनमधून एखादी सुट्टी घ्यावीच लागते. कारण की एवढं अंग दुखतं मित्रांनो, 2000 रुपये करायला कमीत कमी वेळ 8 तास लागू शकतो किंवा 10 तास लागू शकतात किंवा 12 किंवा काही काहींचे 14 तास पण जातात. कारण की एवढं ट्रॉफिक असतं मित्रांनो की 2000 रुपये धंदा करायला खूप वेळ लागतो. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला कमाई सांगत आहे की महिन्याची 50,000 रुपये मी कमाई करतो, परंतु जर खर्च तुम्ही जर ऐकलात तर तुम्ही रिक्षा कधीच घेणार नाहीत किंवा त्याचा विचारही करणार नाहीत. कारण की नवीन रिक्षावाल्यांची सुद्धा कंडिशन त्यांना माहीत आहे. आता बरं वाटत आहे थोडंसं त्यांना, पण जसजशी गाडी जुनी होत आहेत जाते त्यावेळेस कळतं लोकांना की रिक्षा घेतली असती का नाही घेतली असती. तर आज पावसाळ्यामुळे थोडाफार 2000 रुपये धंदा होतो मित्रांनो, परंतु उन्हाळ्यामध्ये प्रत्येक जण रडल्याशिवाय राहत नाही, कारण की धंदा 1000 रुपये सुद्धा होत नाही. 1000 ते 1500 रुपये सुद्धा खूप मुश्किलने करावं लागतात, कारण की एवढं उन्हात कोणीही ओला उबेर बुकिंग करत नाही, रिक्षा कॅब बुकिंग करतात. त्यात कोणाही ओला उबेरचे चाळे असतात सारखे चालू, आणि आता पावसाळ्यात थोडं बिल देता येते, नंतर त्यांचे चालू होतात रेट 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये किलोमीटरने देत आहेत. तुम्ही याच्या अगोदर पण पाहिलं असेल की ऑटोवाल्यांचे, कॅबवाल्यांचे आंदोलन किती स्ट्राईक झाल्यात, किती काय काय ओला उबेर विषय झालेला आहे. तर सरकारचं ॲप येईल जेव्हा, छावा ॲप त्यांनी लॉन्च केलंय, पण जेव्हा येईल तेव्हा त्याचं खरं आहे, तोपर्यंत काय खरं नाही. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, आज कुठला मी तुम्हाला बुकिंग दाखवत नाही, कुठलाही धंदा दाखवत नाही. आता दुपारच्या जवळजवळ 1 वाजत आलेले आहे आणि माझे 800-900 रुपये झालेले आहेत सकाळपासून, पण ते मी आज दाखवणार नाही कोणाला किती झालेत, कारण की आज आपला विषय आहे की आज खर्च किती होतो आणि कमाई किती होते. तर 25 दिवस काम करतो आणि 50,000 रुपये मी इन्कम घेतो महिन्याचं. तर बरेच जण मला मेसेज पण करत होते की दादा की तुम्ही एक व्हिडिओ बनवा की 25 तुम्ही महिन्यात किती कमवताय, खर्च किती होतो. तर मित्रांनो, मला त्यांना एवढं सांगायचं आहे, काही जण मेसेज करताय, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो बघा, खर्च पण सांगणार आहे मी त्यांचा आज सगळा जो खर्च होत होतो ते. एक मिनिट हा. तर मित्रांनो, माहिती सांगण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करायला विसरू नका आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोच करा. जे रिक्षा नवीन घ्यायचा विचार करत आहेत किंवा काही म्हणत आहेत की रिक्षा धंदा, मला मेसेज करतायत की खूप रिक्षा धंदा आहे आणि तुम्ही रिक्षा कशी काय चालवताय, काय करताय. तर तुम्ही रोज, काही जण म्हणतात मला रोज तुमचं अर्निंग दाखवू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अजून रिक्षावाल्यांच्या डोक्यात हा एक मित्र आहे, त्यांनी मेसेज केलेला आहे मला, तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. हा कोण आहे? रामदास ठाकरे काय किंवा काहीतरी असं रामदास नाव आहे. तर हा दाखवतोय, दादा कमाई टाकू नका, लोक वेडे होतात, अगोदर काम कमी आहे. बरोबर आहे, त्याचं काम कमी आहे अगोदर. आणि रिक्षाला प्लीज लोकांचे डोके खराब नका करू, म्हणजे रिक्षा घ्यायला प्रोत्साहन करू नका म्हणतो तो. तर खरं आहे त्याचं. तर अजून कमेंट सांगतो मी तुम्हाला मित्रांनो. रिक्षा घ्यावा का नाही? हा अनुरुद्ध, हे कोण आहे? अनुरुद्र नागरे, अनुरुद्र नागरे असा म्हणतोय की रिक्षा घ्यावा का, प्रश्नार्थक चिन्ह दिलंय त्यांनी. नाही, धंदा चांगला दिसतोय, आजचा धंदा किती झालाय तुमचा? म्हणजे 2000 रुपयाचा मी धंदा टाकला म्हणतो, किती झालाय? तर मित्रा मी खर्च पण सांगतो तुला की महिन्यात खर्च किती होतो. आणि रिक्षावाले जर एवढी कमाई झाली असती रिक्षावाल्यांची तर आजपर्यंत खूप श्रीमंत झाले असते रिक्षावाले. 50,000 रुपये महिना म्हणजे 2 महिन्यात 1 लाख रुपये, म्हणजे वार्षिक 6 लाख रुपये कमवतोय असा त्याचा विचार झाला. तर ठीक आहे. अजून मित्र आहे पुजारी उमेश म्हणून आहे. पुजारी उमेश म्हणतोय बरोबर भाऊ, ओलाची ट्रिप बसणे म्हणजे देव पावल्यासारखं आहे आणि दूरचे ट्रिप असेल तर रेट कमी देतो ओला. तर पाहिलं तुम्ही, हे इश्यू आहे खऱ्या रिक्षावाल्यांचा की तो ओलाची बुकिंग बसणं सुद्धा खूप मुश्किल आहे आणि खूप कमाई पण अशी आहे. तर मित्रांनो आपले अजून एक मित्र आहेत जे की ब्लॉगरच आहेत, ते म्हणतायत तुम्ही 2000 रुपये टाकतायत, काय मेसेज करतायत, बरोबर आहे तुमचं, जो मेहनत करेल त्याचाच धंदा होईल भाऊ. आपले पंकज भाऊ मोरे, आपले गुरु म्हणायचं, गुरु आहेत ते. तर ते म्हणतायत जो मेहनत करेल त्यांचा धंदा चांगला होईल, कारण की रिक्षावाले निवांत असे येऊन बाहेर बसले, कोणी दारू पेलं, कोणी सिगरेट, कोणी गुटखा खाल्ला, तर त्यांचा कसा धंदा होईल मित्रांनो. तर बरोबर आहे त्यांचं. तर मित्रांनो अशा कमेंट येत आहेत मला. तर मित्रांनो मी आज तुम्हाला सांगतो की धंदा कसा होत आहे आणि त्यामागील खर्च किती होत आहे. तर मी खर्च सांगतो तुम्हाला. स्क्रीन रेकॉर्डिंग आता मी तुम्हाला साईडला दाखवतो बघा, स्क्रीन रेकॉर्डिंग चालू आहे आपली. तर आपला इन्कम आहे 50,000 रुपये महिना, 50,000 रुपये महिन्याला आपलं इन्कम होत आहे मित्रांनो. तर यातून तुमचा CNG मित्रांनो रोजचा डेली 350 ते 400 रुपयाचा CNG जातो गॅस, म्हणजे आपण महिन्याला पकडूया 25 दिवसाचा 10,000 रुपये, तर मायनस करूया 10,000 रुपये मित्रांनो. 10,000 मायनस केले, तुमचे बाकी किती राहिले? 40,000 रुपये. 40,000तून आता तुम्हाला रिक्षाला EMI आहे मित्रांनो 8, आता काल एक TVS मित्रांनी काढली तर त्याला ९,००० रुपये EMI आहे मित्रांनो. आणि 5 वर्ष फेडायचं म्हणजे गाडी चालली 4.5 ते 5 लाख रुपयाला गाडी. म्हणजे यात थोडे अजून पैसे टाकले डायरेक्ट फोर व्हीलर येईल मित्रांनो. तर एवढा खर्च आता आणि एवढे महाग गाड्या झालेल्या आहेत मित्रांनो. तर त्यांना EMI 9,000 आहे. माझ्या टायमिंगला 7,000 पर्यंत EMI होता मित्रांनो. त्यावेळेस गाडी 3-3.5 पर्यंत जात होती. आता जवळजवळ 4.5 ते 5 लाख रुपयापर्यंत गाडी जाते. म्हणजे विचार करू शकता, बजाजची गाडी तर अजून महाग आहे TVS पेक्षा, आणि वरून हलकी पण खूप आहे ती गाडी, पत्रा पण खूप हलका आहे. म्हणजे टू व्हीलरने ठोकली तरी ती चिपली म्हणायची, 100% चिपली. तर आता 10,000 मायनस केले आपण तर 40,000 रुपये राहिले. तर 40,000 आपण मिनिमम धरणार आहोत, मॅक्झिमम म्हणजे जास्त नाही धरणार, कमीच धरूया. तर 8,000 रुपये हप्ता धरूया आपण गाडीचा. उरले 32,000 मित्रांनो. तर 32,000 मध्ये तुमचे सर्व्हिसिंग मेंटेनन्स गाडीचं हे 3,000 महिन्याला पकडूया आपण. त्यातून मायनस परत 3,000 रुपये राहिले 29,000. 50,000 होऊन आता 29,000 आले मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो 29,000 अजून कुठपर्यंत येत आहे. तर तुमचं रूम भाडं काही एरियाने जास्त आहे, काही कमी आहे, तर मिनिमम आपण 6.5-7 पर्यंत पकडूया. तर ते 7,000 मायनस होतील तुमचे. 29,000 मायनस 7,000 राहिले 22,000. आता 22,000 आलो होतो आपण मित्रांनो. तर तुम्हाला खर्च आता 50,000 अर्ध्याच्या पण कमी आलेलो आहोत मित्रांनो. हे फक्त खर्च हा फिक्स खर्च आहे की याचा ह्यात कटौती म्हणजे मायनस करू शकत नाही माणूस. तर हा खर्च 22,000 आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला सांगतो किराणा. किराणा 2,000 ते 2,500 जर फॅमिली असेल तुमची तर 2,000 ते 2,500 सरळ लागतो. आणि 2-2,500 रुपये दूध, तुमचा भाजीपाला हे 2-2,500, ते म्हणजे ह्यातून प्लस मायनस अजून 5,000 होणार आहेत. तर 5,000तून अजून मायनस केले आपल्याकडे राहिले 17,000 रुपये फक्त. तर 17,000तून अजून किती खर्च तुम्हाला दाखवू मित्रांनो. की तुमचा दवाखाना आहे, तुमच्या प्रत्येक गोष्टी आहेत. तर अजून मेन खर्च राहिला मित्रांनो, जे जी फॅमिली आहे त्यांचे मुलं आहेत स्कूलमध्ये, त्यांना बसला 1,000 ते 1,500 रुपये खर्च आहे. आणि वरतून त्यांची फीज 25-25 हजार रुपये वार्षिक फी आहे. म्हणजे माझी मुलगी बघा दुसरीला आहे, तर तिला 25,000 रुपये तिचा खर्च, प्लस तिला जरा जाण्या येण्यासाठी 1,200 रुपये लागतात, म्हणजे ते पण 1,000 रुपये धरूया आपण. आणि ते 25 म्हणजे ते 2, हे 3-3,500 रुपये मायनस 3,500 रुपये मायनस अजून महिन्याचे मुलीचे, तर राहिले 13,500 रुपये मित्रांनो. तर ह्यातून अजून तुमच्या फॅमिलीचा खर्च आहे, दवाखाने आले तुमचा, परत गाडीत अजून तुमचा खर्च आला काही व्यतिरिक्त, तुम्ही गुटखा खात असेल, कुणी काही व्यसन असतील काहीला काहीला नसतील तर वेगळं चहा पाणी पितो माणूस, काहीतरी करतं. तर 13,500 रुपये शिल्लक राहत आहेत मित्रांनो. 50,000 कुठे राहिले? आणि आता ह्या 13,500 रुपयातून बी खर्च आहे अजून, हा 3,500 वरचा खर्च धरला तर राहिले 10,000 राहतात. 10,000 तुम्ही काम किती करताय? 10 तास, 12 तास, 14 तास डेली गाडी चालवावी लागते मित्रांनो. कुठल्या आधारावर तुम्ही रिक्षा घेताय, कुठल्या आधारावर तुम्ही काय करताय? तर कंपनीत गेला तुम्हाला तर 20-25 हजार रुपये आरामशीर पेमेंट पडतो आणि त्याला असा गाडीचा खर्च नाही, EMI नाही, काहीच नाही. त्याला CNG ला पैसे लागत नाहीत ना तुमचा. परत तुम्हाला दिवाळी बोनस आहे, तुम्हाला काही अजून बोनस भेटतो. रिक्षावाल्याला बोनस कशाचा? ओला उबेर तर लुटतच आहेत, तरी मी तुम्हाला अजून ओला उबेरचा खर्च सांगितला नाही मित्रांनो. डेली ओलाला रिचार्ज करावं लागतं 21 रुपयाचा मित्रांनो, तो 20 रुपये पकडूया. उबेरला 20 रुपये मायनस होत आहेत रोजचे कामाचे आणि रॅपिडो पण 20 रुपये कमी करताय, म्हणजे डेली 60 रुपये. तर महिन्याला चालले मित्रांनो 1800 रुपये. कुठला तुम्ही खर्च कुठल्या हिशोबावर गाडी घेताय? ओला उबेर 1800 रुपये महिन्याला खाते एका गाडीवाल्याकडून. आणि हे EMI फेडून फेडून माणूस एवढा वैतागतो अक्षरशः. माझे EMI सुद्धा लॉकडाऊन मध्ये 2 ते 3 EMI bounce झाले, त्यामुळे माझं सिव्हिल पण खराब झालं मित्रांनो. तर EMI ECS करून किती रिक्षावाले किती धंदा किती पाळणार मित्रांनो? तर आणि 10,000त माणूस किती काम करणार आहे, मला नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांमध्ये शेअर करा मित्रांनो, आवर्जून शेअर करा. जे जे म्हणत आहेत ना मी रिक्षा घ्यायचा आहे आम्हाला, त्यांना 100% शेअर करा मित्रांनो. मी जर पाण्यात गाडी घातली तर प्लगला मी सांगितलंय तुम्हाला चिकट टेप लावायचा आहे, पण जास्त पाण्यात पण घालू नका मित्रांनो गाडी, कारण की ब्रेक फेल जास्त होत आहेत. कारण की ब्रेक फेल कमी लागत आहे, तर ब्रेक कमी लागलं तर ब्रेक जे आहे ते 2-3 वेळेस, 2-4 वेळेस पंपिंग करा. जितक्या वेळेस पंपिंग जास्त करा तितकं ब्रेक परत तुमचं येईल अजून. तर ब्रेक पण पंपिंग करीत राहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला काय होईल, ब्रेक व्यवस्थित लागल. तर पावसाळ्यामध्ये गाडी सावकाश चालवा मित्रांनो, कारण की बऱ्याच जणांचा इश्यू आहे, ब्रेक लागत नाही, कायचे <clears throat> गिअरची सिस्टीम चेंज आहे, काय कायचे हँडल खराब आहेत. माझा पण हँडल खूप खराब आहे अजून. आता एक महिना झाला नाही अजून काम केलेलं, 15 दिवस झाले काम केलेलं, परंतु काम व्यवस्थित झालं नाही मित्रांनो. मी नाशिक फाट्याला काम केलं, आता त्या दुकानाचं नाव नाही सांगणार मित्रांनो, नाव जर सांगितलं एखाद्याचं नाव नको खराब करायला. पण तिथं व्यवस्थित काम झालं नाही, 2 वेळेस काम केलं मी त्यांच्याकडं. तर मला बाळूनी सांगितलं गॅरेजवाले त्यांच्याकडे जा. तर आता मित्र भेटला जे की सचिन बंगाळे म्हणून आहे, त्याच्या पण गाडीचा हँडलचा तोच प्रॉब्लेम आहे. तो मला एकच महिना झाला काम केलं, मी त्यांच्याकडेच केलंय, पण तरी पण खराब आहे. तर मित्रांनो व्यवस्थित काम करत नाहीयेत, डुप्लिकेट काही आयटम वापरत आहेत का काय कळत नाही, सामान डुप्लिकेट आहे का काय काय कळत नाही. पण मित्रांनो हे असे गाड्यावाल्यांची लूटमार होत आहे 100%, कारण की फ्रॉड करीत आहेत, कारण की त्यांना इन्कम महत्वाचं आहे गाड्यावाल्याचे. माझे तर पूर्ण हात गेलेले आहेत, तरी मी तसंच काम करतो मित्रांनो. तर एवढं कष्ट करून तुम्हाला जर 10,000 रुपये सुद्धा राहत नसतील, कशाला रिक्षा घ्यायचा मित्रांनो. तर प्रत्येक जण मला बरेच जण असे भावकी झालं, मित्र झाले, मित्र कंपनी सगळे विचारतात, तू 5 वर्ष झालं गाडी चालवतोय, किती कमावलंयस, किती काय केलंयस, 2-2 हजार रुपये रोज कमवतोय, 50-50 हजार रुपये महिना कमवतोय आणि तुझे किती शिल्लक राहिले? तर मित्रांनो, या व्हिडिओमधून त्यांना पण समजलं असेल की माझा खर्च किती झालाय आणि खर्च किती होतोय. तर अजून मी बराच खर्च अजून सांगितलेला नाही मित्रांनो, कारण माणूस बरेच माणसं बाहेर कधी कधी फॅमिलीला घेऊन जातात, तो खर्च वेगळाच राहतो. तर त्यात कपडे लत्ते आले, तुमचे दवाखाने आले, सगळा खर्च जर काढला तर काही 0 रुपये हातात राहतात मित्रांनो. फक्त आपण गाव सोडून इथे येऊन पोट पाण्यापुरतं भागवू शकतो मित्रांनो फक्त रिक्षावर. त्याच्यामुळे सांगत आहे मित्रांनो, मी रिक्षा घेऊ नका. रिक्षा घेतला तुम्ही तर 100% अजून कर्ज बऱ्याच जणांनी असं पाठीमागं पण एक पिंपरी चिंचवडमध्ये कर्ज बोखंडी झाले, त्याच्या म्हणून त्यांनी आत्महत्या केली. बरेच असे आहेत. कालच्या स्ट्रोकमध्ये एक कॅबवाल्याने सुद्धा आत्महत्या केली मित्रांनो. तर असे बरेच प्रकरण आहेत जे आपल्याला माहीत पण नाही आहेत की असं असल्यामुळे असे गोष्ट होत आहेत. बरेच कर्ज बाजार रिक्षावाले इथं होऊन गावाकडे जाऊन राहत आहेत. काय कायचे एवढे कर्ज आहे, शेती करीत आहेत. आता शेतीमधून जे उत्पन्न आहे त्यांचं कर्ज फेडत आहेत आणि गाड्या काही काहीच्या ओढून सुद्धा नेलेल्या आहेत, कारण की त्यांना EMI टायमिंगला भरण्यात आलेलं नाही. त्यांचे सिव्हिल आहे ते पण खराब झालेले आहे मित्रांनो. उद्या त्यांचं भवितव्यासाठी त्यांना जर कुठं काही फ्लॅट घ्यायचा असेल, काही घ्यायचं असेल, त्यांचं सिव्हिल पण खराब आहे, पण तिथं पण लोन होणार नाही त्यांना. तर त्याच्यामुळे मी सांगत आहे मित्रांनो, रिक्षा घेऊ नका. मी जे व्हिडिओ बनवतो मित्रांनो, एक अनुभव म्हणून तुम्हाला शेअर करतोय फक्त. की 2000 रुपये कमवतोय म्हणतोय आणि ह्या म्हणतोय रिक्षा परवडत नाही. तर हा व्हिडिओ त्याला समजले असेल या व्हिडिओमधून की आज किती खर्च आहे. तर व्हिडिओ बनवत आहे म्हणजे लोकांपर्यंत सांगत आहे, पोहोचत आहे की भावना कसे कस्टमर भेटत आहेत, आज अर्निंग कसं झालं, याच्यावर मी व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा की खर्च बरोबर आहे का खोटा आहे हा खर्च. जर मी सांगतो तुम्हाला खोटा तर कोणीच बोलणार नाही, कारण की एवढा खर्च आहे रिक्षावाल्यांचा रिअलमध्ये. तर मित्रांनो, <clears throat> ज्याच्या EMI चालू आहे, जे जे EMI झालेले आहेत, संपलेले आहेत, तर त्यांचा तेवढा 5-6 हजार रुपये अजून वाचत आहेत. तर ते तेवढे ते फॅमिली वगैरे थोडे खुश राहत आहेत. आणि ज्याला EMI 8-8, 9-9 हजार रुपये EMI जर असेल तर कसं काम करणार? त्यात तर पावसात अशा गाड्या बंद पडतायत, त्यातून मेंटेनन्स ज्यांना गाड्याचं काहीच येत नाही, काहीच कळत नाही, 100 रुपयाचाच खर्च आहे मित्रांनो, परंतु त्यांना 2-2 हजार रुपये खर्च सांगत आहेत गॅरेजवाले, पण त्यांना काही कळतच नाही त्यातलं या गोष्टीतलं. त्याच्यामुळं गाड्या आता BS4 ज्या गाड्या होत्या त्या बेस्ट गाड्या होत्या, BS6 ज्या आलेल्या आहेत त्या काही कळत नाही त्यांना. त्यांना मोबाईल लॅपटॉप लावूनच चेक करावं लागतंय, टॅब लावूनच की गाडीला काय झालंय, सर्व्हिसिंग कशी आहे.
तर मित्रांनो, गाडी घेऊच नका, माझं असं म्हणणं आहे. तर व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा मित्रांनो. तुम्ही रोजची कमाई आहे ती पण मला सांगा मित्रांनो, किती करतात तुम्ही कमाई डेली आणि खर्च पण सांगा मला, आणि किती उरतात, काय होतात. तर त्याच्यामुळं रिअल जे जुने रिक्षावाले आहेत ते आवर्जून कमेंट करा मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे का नाही, किती खर्च होतो महिन्याला आणि कमाई किती होते. काही काहींची 2,000 होते तर काही काहींची 1,500, हजारच होते मित्रांनो. कारण काही काहीला बुकिंग, काही जे वयस्कर आहेत त्यांना तर बुकिंगच सापडत नाहीयेत. जे आहे ते काही जॅमर लावतायत. मी पण जॅमर वापरतो. एक मॅडमनी मला कमेंट पण केली की तुम्ही स्वतः जॅमर वापरत आहात आणि दुसऱ्यांना सांगता जॅमर वापरू नका. मी जॅमर मित्रांनो वापरतो कधी, ज्यावेळेस मला बुकिंग सापडतच नाही, गटतच नाही, ज्यावेळेस बुकिंग येते आणि दाबली की ऑर्डर दाखवते, दाबली की ऑर्डर दाखवते, कारण हे जॅमर लावून घेत आहेत. तर मग किती टाइमपास करायचा बाहेर येऊन. मग सर्व जॅमर वापरतायत, 90% लोक जॅमरच वापरतायत. आता तरी उबेरला रेट चांगला आहे मित्रांनो, उबेर जास्त चालवा, उबेर रॅपिडो. 15 किलोमीटरच्या पुढे गेलं तर रॅपिडो कमी बिल देतं आणि आतमध्ये जर बुकिंग मारली तर बरोबर 17 रुपयाने तुम्हाला बुकिंग भेटतायत. तर ठीक आहे मित्रांनो, चांगला अर्निंग करण्याचा प्रयत्न करा आणि निराश होऊ नका. जेवढं होईल तेवढं करण्याचा जास्त प्रयत्न करा, फॅमिली खुश राहण्याचा प्रयत्न करा. जे जे पैसे जास्त होतील त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न करा. कोणी देशी चालू करू शकता, कोणी बचत गट चालू करू शकता, कोणी काहीतरी करू शकता, सेव्हिंग करू शकता मित्रांनो. तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.